नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
कर्जत तालुक्यातील कवडाणे येथील मंगल कल्याण जगधने यांनी अलका मच्छिंद्र जगधने आणि वसंत नाना सकट यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत खंडणी मागितल्याचा आरोप केला आहे. याबाबत त्यांनी अहिल्यानगर पोलीस अधीक्षक कार्यालयात लेखी तक्रार दिली आहे. कोणतेही भांडण नसताना खोट्या तक्रारी दाखल करून अर्जदार व त्यांच्या कुटुंबियांना मानसिक त्रास दिला जात आहे. तसेच दोन लाख रुपयांची खंडणी मागून पैसे न दिल्यास गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली जात असल्याचा आरोप आहे. या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी तक्रारदारांनी केली आहे. यावेळी राजेंद्र नामदेव सुद्रिक, प्रमोद रावसाहेब सुद्रिक, बन्सी पिनलाल थोरात, किसन सुद्रिक, धनराज भाऊसाहेब सुद्रिक, संतोष माणिक सुद्रिक, योगेश रामदास सुद्रिक, अनिल रोहिदास गंगावणे, संतोष नवगिरे, भाऊसाहेब ज्ञानदेव मुळे, गणेश ज्ञानेश्वर सुद्रिक, नवनाथ नामदेव जगधने, बाळू दिलीप जगधने, जालिंदर उकिरडे, संजय गंगावणे, विलासदादा जगदाळे आदींसह समाजातील प्रमुख कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी चंद्रकांत काळोखे. या ठिकाणी आज जिल्हा पोलीस अधीक्षक मान्य घारगे सर यांना कर्जत तालुक्यातील कवडाणे गावचे ग्रामस्थ आणि दलित चळवळीतील मातंग समाजाचे नेते कल्याण जगधने हे सपत्नीक आलेले आहेत. त्यांच्यावर त्यांची बाजू खरी असताना एका महिलेने या परिवारावर अन्याय केलेला आहे. त्या महिलेचं नाव आहे अलका जगधने, ती पण राहणारी कवडाण्याचीच आहे. यांच्या स्वतःच्या जागेत हा परिवार शौचालय बांधत असताना त्या महिलेने त्यास विरोध केला, मज्जाव केला आणि निष्कारण तक्रार केली. परंतु ग्रामस्थांच्या मदतीनं आणि पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी त्याला समजून सांगितल्यानंतर प्रकरण थंडावलं. मात्र मातंग समाजाचा एक स्वयंघोषित नेता ज्याचं नाव आहे वसंत सकट यानं त्या परिवाराला, त्या अलका जगधनेला काहीतरी फूस लावली आणि यांच्या विरोधात तक्रार करायला भाग पाडलं आणि ती खोटी तक्रार त्या महिलेने दाखल केली. पोलिसांनी त्याची दखल फारशी घेतलेली नाही. मात्र त्यांच्या ज्यावेळेस लक्षात आलं की वास्तव हा वेगळा प्रकार आहे आणि यांच्यावर खोटा प्रकार हे केलेला आहे, तर गावातले ग्रामस्थ, सरपंच, चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष आणि काही प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी त्यांची साथ देण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी आम्ही पोलीस महोदयांना ते निदर्शनास आणून दिलं की यांनी गावात कुठल्या पद्धतीने कशा पद्धतीने खोटे यापूर्वी प्रकार केलेले आहेत आणि खोटे आरोप पण केलेले आहेत. तर पोलीस महोदयांनी आम्हाला खात्री दिलेली आहे की या प्रकाराची चौकशी करून अलका जगधनेचं पण चौकशी केली तर जाईलच जाईल, परंतु जो वसंत सकट आहे की ज्यांनी तालुक्यात वेगवेगळ्या पद्धतीचे खोटे प्रकार केलेले आहेत, दलित कुटुंबाला हाताशी धरायचं आणि समोरच्यावर वेगळे खोटे गुन्हे दाखल करायचे, याची सुद्धा चौकशी करण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याची नक्कीच चौकशी केली जाईल आणि यांची चुकी नाही त्यांच्या निदर्शनास आलेलंच आहे, त्याच्यामुळे यांना न्याय मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
माझे नाव मंगल कल्याण जगधने, राहणार कवडाणे, तालुका कर्जत. आमच्या दा आमच्या दारात आम्ही संडा शौचालय बांधत होतो आणि अलका मच्छिंद्र जगधने तिच्या भिंतीला खेटून आम्ही संडास बांधत होतो आणि ती आली, मला वाईट वक्त शागाळे करायला लागली. आम्ही मिरजगाव पोलीस स्टेशनला जाऊन तो गुन्हा नोंदवला आणि तिथं जाऊन आमचं तिथं मिटलं होतं आणि तो वसंत सकट तिला भेटला आणि त्याने नंतर आमच्यावर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने गुन्हा दाखल केला आणि तिला हे करून खोट्या गुन्ह्यात आम्हाला तिने अडकवलं. मा माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करते की घाण घाण बोलते, असं काही पण म्हणते आणि दोन लाख आता मिटवून घ्यायचं म्हणते तर दोन लाख रुपयाची मागणी करते. ते अशी वसंत सकटने दोन लाख मागितले. ह्या संदर्भात आम्ही एस पी साहेबांना भेट घेतली. आम्ही तिथे जाऊन त्यांना निवेदन दिलं.
माझं नाव कल्याण जानू जगधने, मुक्काम पोस्ट कवडाणे, तालुका कर्जत. मी माझ्या घरी नाही का समोर घरा घराच्या समोरच संडासचं काम करत होतो आम्ही आणि ते आमच्या शेजारी अलका मच्छिंद्र जगधन राहते, तिच्या भिंतीसमोर फक्त बांधत होतो आम्ही. आमच्या आमची जागा आमचीच आमचीच बांधत होतो. आणि ती आली माझ्या मंडळीबरोबर, तिने वाद केला, नको तेवढे घाण घाण बोलली. मुलगा होता माझा, तो मिस्त्री काम करतो, ते पोरगा तिथं होता, पण ती इतकी घाण घाण बोलत होती की ती ऐकू वाटत नव्हतं कोणाला. आणि शेवटी मग आम्ही राग राग पोलीस स्टेशनला गेलो, ती पण आमच्याबरोबर पोलीस स्टेशनला गेली. आम्ही कंप्लेंट केली, ती मी पण कंप्लेंट केली. जेव्हा दोन दिवसानंतर आम्ही साहेबांकडे गेलो, साहेबांना बोलवलं, साहेब संदार साहेबांना आमचं ते प्रकरण मिटवलं. साहेबांबरोबर बसल्यानंतर मिटल्यानंतर चांगले पंधरा वीस दिवसानंतर परत तिला वसंत सकट हा एक कार्यकर्ता आहे तो भेटला आणि त्यांनी त्या बाईला असं सांगितलं की आपण हे प्रकरण मिटवायचं नाही, कुठं आपण लांब होऊ, याचं काय तुला भेटून जाईल, बेनिफिट काय तर तुला मिळत. म्हणून त्या माणसाने त्या वसंत बाईला सांगितल्यामुळं त्या बाईने माझ्यावर आहे ना खोटा गुन्हा परत दाखल केले. त्याच्या ह्याच्या अगोदर त्या बाईने चार पाच लोकांचा असंच कार्यक्रम केलेला आहे आमच्या गावात. तर त्या लोकांचं सगळं स्टेटमेंट आपण पोलीस स्टेशनला दिलेलं आहे त्याचं. आणि आज आम्ही ते सगळं निवेदन घेऊन एस पी साहेबांकडे आलो होतो. एस पी साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं, तर ते म्हणले ठीक आहे, तुमच्या तुम्हाला ते योग्य ते नाही मी देतो.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahilyanagar.